नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या एक आदेश आहे आपला सव्वीस जुलै दोन हजार चोवीसचा. त्यानुसार राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन आता आपल्याला राबवायचा आहे. तर त्या टप्प्यामध्ये आपल्याला नक्की त्या टप्प्याची सुरुवात कधीपासून होणार आहे, त्याबाबत त्याचे उद्देश काय आहे, त्याची व्याप्ती काय आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तसेच अभियानाचा कालावधी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून औपचारिक पद्धतीने सुरू होणार आहे, प्रत्यक्ष चार सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. पाच सप्टेंबर चोवीस दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान आपल्याला सर्व मूल्यांकनाची प्रक्रिया पार पडणार आहे. तर नक्की अभियानाचे स्वरूप कसे असणार आहे, त्यासाठी कोणते घटक असणार आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यासाठी जे तीन महत्त्वपूर्ण घटक आपल्याला निकष आहेत, एक आहे पायाभूत सुविधा, तेहतीस गुण असणार आहेत, शासन ध्येय धोरणे अंमलबजावणी चौऱ्याहत्तर गुण असणार आहेत आणि शैक्षणिक संपादन त्रेचाळीस गुण असणार आहेत. तर या सर्व तिन्ही जे घटक दिलेले आहेत त्यामध्ये नक्की कोणत्या निकषांचा समावेश आहे, त्याबाबत कशा प्रकारे गुणदान केलं जाणार आहे याविषयीची माहिती आपण पाहत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत सुविधा आणि शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशा प्रकारे आपल्या शाळेमध्ये करायची आहे, त्यासाठी कशा प्रकारचे गुणदान आपल्याला मिळणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक संपादन हा जो आपला तिसरा घटक आहे त्यासाठी एकूण त्रेचाळीस गुण आहेत. तर यामध्ये नक्की कोणते निकष असणार आहेत, त्यासाठी कमाल गुण किती असणार आहेत आणि गुणांकन कशा प्रकारे होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, आपला तिसरा महत्त्वाचा घटक असणार आहे शैक्षणिक संपादनूक. त्यासाठी एकूण त्रेचाळीस गुण आहेत. यामध्ये एकंदरीत शाळेचे जे शैक्षणिक दर्जा किंवा शैक्षणिक पातळी किंवा शैक्षणिक संपादनूक आहे त्याविषयी तपासणी केली जाणार आहे, त्यावर आधारित गुणदान केलं जाणार आहे. तर आता यामधले आपण निकष पाहूया आणि त्या निकषासाठी किती गुण आहेत याची देखील माहिती घेऊया. पहा, एक आहे विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता म्हणजे लर्निंग आउटकम पॅटनुसार, तर त्यासाठी एकूण आपल्याला गुण असणार आहेत बारा. आता यामध्ये कोणकोणते घटक समाविष्ट आहेत पाहूया आपण. पहा, एक आहे इंग्रजी विषयाची अध्ययन स्तर कसा आहे, त्यासाठी चार गुण आहेत. आता यामध्ये देखील पहा, हे चार गुण कसं मिळणार आहेत आपल्याला, जर आपल्यावर शाळेतील किंवा वर्गातील इयत्तांची जर इंग्रजी या विद्याची अध्ययन स्तराची जर निश्चिती केली आणि ती जर अतिउत्तम असेल तर आपल्याला चार गुण मिळणार आहेत. आपले विद्यार्थी उत्तम दर्जाचे असतील तर तीन गुण, चांगला प्रतिसाद असेल तर दोन गुण आणि समाधानकारक असेल तर एक गुण मिळणार आहे आणि असमाधानकारक असेल तर शून्य तर शून्य गुण मिळणार आहेत. हे झालं इंग्रजी विषयाची क्षमता. त्यानंतर गणित क्षमतांचा अध्ययन स्तर तपासला जाणार आहे, तो देखील अशा प्रकारे त्यासाठी देखील चार गुण आहेत. त्यासाठी पण अतिउत्तमसाठी चार, उत्तम तीन, चांगला दोन, समाधानकारक जर असेल तर एक आणि असमाधानकारकसाठी शून्य गुण असणार आहेत. त्यानंतर पहा, भारतीय एक भाषेतील अध्ययन स्तर, त्यामध्ये मराठी, हिंदी, गुजराती, कन्नड किंवा तेलुगू. आपल्या शाळेचं जे माध्यम आहे त्या माध्यमानुसार जो आपल्याकडे प्रथम भाषा असणार आहे त्या भाषेचा अध्ययन स्तर. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी असते तर त्याचा त्याला देखील चार गुण असणार आहेत. त्यामध्ये देखील अतिउत्तमसाठी चार, उत्तमसाठी तीन, चांगला जर प्रतिसाद मिळाला तर दोन, समाधानकारक असेल तर एक आणि असमाधानकारक असेल तर शून्य, अशा प्रकारे याला देखील चार गुण आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता कशा आहे, लर्निंग आउटकम, त्यासाठी एकूण आपल्याला बारा गुण आहेत. त्यामध्ये आपल्याला इंग्रजी, गणित आणि जो काही भाषा विषय असेल त्याची अध्ययन स्तर स्थिती पाहण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील मुद्दा जो असणार आहे तो आहे पहा, पाचवी व आठवी शिष्यवृत्ती लाभार्थी उत्तीर्ण, एन एम एम एस मधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे, त्यासाठी दोन गुण आहेत. पाहता आपल्याकडे पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्तीची लाभार्थी प्रत्यक्ष किती मुलं बसले आणि त्यातील उत्तीर्ण किती झाले यावर देखील आपल्याला एक गुण मिळणार आहे. त्यानंतर आपल्याकडे पहा दुसरी एक परीक्षा असते एन एम एम एस मधील उत्तीर्ण विद्यार्थी, त्यासाठी एक गुण असणार आहे. आता एन एम एस म्हणजे काय, तर National Means cum Merit Scholarship Scheme exam म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, त्यासाठी देखील आपल्याला एक गुण मिळणार आहे. त्यानंतर त्यापुढील मुद्दा आहे पहा तिसरा, स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग. आता आपण माहित आहे मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान आपण राबवलं होतं आणि त्यामध्ये आपण स्वच्छता मॉनिटरची आपल्याला प्रत्यक्ष नोंदणी केली होती. प्रत्येक वर्गासाठी स्वच्छता मॉनिटर होते, वेगवेगळे स्वच्छता मॉनिटर विद्यार्थ्यांची आपण नियुक्ती केली होती, त्यांचा सहभाग, त्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम घेतले होते. मग तो जो मागच्या वर्षीची आपली कामगिरी आहे त्यासाठी देखील पाच गुण असणार आहेत. आता यामध्ये पहा काय आहे, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची मागील वर्षातील प्रभावी जर अंमलबजावणी केलेली असेल तर त्यासाठी असणार आहे तीन गुण. तसेच स्वच्छता मॉनिटरमधील चालू वर्षातील सहभाग देखील या ठिकाणी विचारात घेणार आहे, त्यासाठी देखील दोन गुण आहेत. म्हणजे स्वच्छता मॉनिटर हा देखील मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामध्ये आपण स्वच्छता मॉनिटर या उपक्रमामध्ये आपण भाग घ्यायचा आहे तरच आपल्याला हे पाच गुण मिळणार आहेत. त्यानंतर चौथा मुद्दा आहे पहा, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षांमधील उत्तीर्ण विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत्कृष्ट सादरीकरण, स्पर्धा परीक्षेमधील यश आणि सहभाग यासाठी देखील एकूण चार गुण असणार आहेत. म्हणजे आपल्या शाळेमध्ये जे इतर जे काही ॲक्टिव्हिटी चालतात, उपक्रम चालतात, विविध स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी सहभागी होतात, सांस्कृतिक स्पर्धा असेल त्यामध्ये जर सहभागी होत असतील तर त्यासाठी चार गुण असणार आहेत. माहिती पाहूया. यामध्ये पहा राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील सांस्कृतिक क्षेत्रातील अतिउत उत्कृष्ट सादरीकरण जर होत असेल, केलेलं असेल तर त्याला दोन गुण. म्हणजे राज्य असेल, राष्ट्रीय असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर जर आपला एखादा सांस्कृतिक कल्चरल प्रोग्राम असेल त्यामध्ये जर आपलं उत्तम प्रदर्शन असेल तर त्यासाठी देखील आपल्याला दोन गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धा परीक्षेमधील यश, त्यासाठी देखील दोन गुण असणार आहेत. विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतात, पण त्यामध्ये जर आपली शाळा राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जर तिने सहभाग घेतला असेल आणि त्यामध्ये जर आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळालं मिळवलं असेल तर त्यासाठी दोन गुण असणार आहेत. त्यानंतर पुढील मुद्दा आहे पहा, विद्यार्थ्यांचे वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन, अध्ययन अक्षम विद्यार्थी, अभ्यासात मागे राहिलेले दिव्यांग मुले, स्वभाव धीटपणा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा, सांस्कृतिक क्रीडा आणि वाङ्मयीन यासाठी चार गुण असणार आहेत. आता यामध्ये आपण ह्या निकषाची पहा गुण विभागणी कशी आहे ती पाहूया. यामध्ये अध्ययन अक्षम विद्यार्थी किंवा दिव्यांग मुलांसाठी काही स्वतंत्र योजना केलेली आहे का, तुमची शाळा त्यांच्यासाठी काही वेगळा उपक्रम राबवते का की जे अभ्यासामध्ये मागे आहेत किंवा दिव्यांग मुलं आहेत, विशेष मुलं आहेत, त्यांच्या अभ्यासक्रमासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी जर आपण विशेष उपक्रम राबवत असतील किंवा एखादी योजना राबवत असतील तर त्यासाठी दोन गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढे आहे पहा, सांस्कृतिक स्पर्धा, वक्तृत्व, वादविवाद स्पर्धेचं जर आयोजन आपल्या शाळेमध्ये केलं जात असेल तर त्यासाठी देखील दोन गुण आपल्याला मिळणार आहेत. आपण विविध प्रसंगाच्या वेळी विविध जयंती असतील किंवा शालेय राष्ट्रीय कार्यक्रम असेल त्यावेळेस आपल्या शाळेमध्ये विविध स्पर्धेचं आयोजन करत असतो. त्यानंतर पुढे पहा, सहावा मुद्दा, शालेय विद्यार्थीचं उपस्थिती प्रमाण कसं आहे, त्यासाठी एक गुण आहे. यामध्ये पहा, शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाहिजे. जर नव्वद टक्क्यापेक्षा सरासरी जास्त असेल तर आपल्याला एक गुण मिळणार आहे. त्यानंतर पुढे सात आहे, ऐतिहासिक वास्तू जतन वैज्ञानिक दृष्टिकोन, त्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील उद्दिष्टे प्राप्ती करण्याचा प्रयत्न किंवा यश असेल तर दोन गुण आहे. यामध्ये पहा, ऐतिहासिक वास्तू जतन किंवा भारतीय संस्कृतीचा सांस्कृतिक वारसाचं जतन व्यवस्थित केलं जात असेल किंवा हे जे उद्दिष्ट आहे ते जर साध्य केलं जात असेल त्यासाठी विशिष्ट काही उपक्रम असेल, विशिष्ट योजना असेल त्यासाठी एक गुण असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी जर आपण काही विशेष प्रयत्न करत असतील तर त्यासाठी देखील आपल्याला एक गुण मिळणार आहे. त्यासाठी आपण परिपाठामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये जागृत करण्यासाठी विविध गोष्टी असतील, वैज्ञानिक कोडी असतील किंवा प्रयोग असतील तर आपण अशा प्रकारे वेगवेगळे प्रयत्न करू शकतो. त्यानंतर पुढे पहा आठ आहे, विद्यार्थ्यांच्या भाषिक विषयाच्या क्षमतांची स्थिती, त्यासाठी चार गुण आहेत. आता यामध्ये परत चार निकष आहेत. वाचन क्षमता एक आहे, भाषण क्षमता, त्यानंतर वाचन क्षमता, लेखन क्षमता आणि गणितीय क्रिया. या चारही क्षमताची स्थिती काय आहे ते पाहिल्यानंतर आपल्याला प्रत्येकी एक एक गुण मिळणार आहे. त्यानंतर पुढे आहे नऊ, क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, त्यामध्ये पुरस्कार आहे तर तालुका, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय यासाठी पाच गुण आहेत. जर विभाग स्तरावर आपल्याला एखादा पुरस्कार मिळाला असेल तर त्यासाठी एक गुण असणार आहे. तालुका स्तरावर जर मिळाला असेल तर एक गुण असणार आहे. जिल्हा स्तरावर जर मिळाला असेल तर एक गुण असणार आहे. राष्ट्रीय स्तरावर जर मिळाला असेल तर एक गुण असेल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जर मिळाला असेल तर एक गुण मिळणार आहे. म्हणजे जर प्रत्येक ठिकाणी आपल्याला हा पुरस्कार मिळाला असेल तर आपल्याला पाच गुण मिळतील. समजा यात पाच घटकापैकी आपल्याला तीन ठिकाणी मिळाला असेल तर तीन गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे ह्या गुणांचा विभागन आहे किंवा आपले गुणांकन केलं जाणार आहे. त्यानंतर दहावा मुद्दा आहे पहा, इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी स्तर तसेच दहावी, बारावी, पाचवी, आठवी आणि अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवाह टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न, त्यासाठी दोन गुण आहेत. आता याचे निकष पहा. मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळी जर सत्तर टक्क्याच्या वर असेल तर एक गुण असणार आहे. त्याचबरोबर पाचवी, आठवी जे आणि जे नापास विद्यार्थी होणार आहेत का अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाह टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्यासाठी जर उपचारात्मक अध्ययन केलं जात असेल तर त्याबाबत देखील एक गुण मिळणार आहे. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे पहा अकरावा, दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती, भाषा विकास, सांस्कृतिक शिक्षण, माध्यमिक शाळांसाठी भारत सरकारची शिष्यवृत्ती, राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना, दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी, प्रतिपूर्ती योजना असेल, जिल्हा बालभवन योजना, P T C, S T C, माजी सैनिकांच्या मुलांना शैक्षणिक सवलत, समाज कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या योजना, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, बार्टी, सारथी, आदिवासी विभाग इत्यादी शिष्यवृत्ती योजनांचा विद्यार्थ्यांना मिळालेला लाभ यासाठी दोन गुण असणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण या ठिकाणी जर वाचन केलं किंवा निरीक्षण केलं तर आपल्याला समजतं की जे शासकीय योजना आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी, त्या जर आपण शाळेमध्ये चांगल्या प्रकारे राबवत असतील तर आपणाला दोन गुण मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आपला क मुद्दा आहे की विद्यार्थ्यांच्या एकंदरीत सर्व जर आपण पाहिलं तर यामध्ये आपल्याला एकंदरीत विद्यार्थ्याची शैक्षणिक संपादन कशा प्रकारे असणार आहे त्यावर आपल्याला त्रेचाळीस गुण असणार आहेत. म्हणजे हा देखील आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन जे आपलं अभियान राबवत आहात त्यामध्ये जर आपल्या शाळेला आपल्याला जर उत्कृष्ट प्रकारे नंबर आणायचा असेल किंवा पारितोषिक मिळवायचं असेल करणं आवश्यक आहे. त्याशिवाय आणखी एक सूचना दिलेली आहे आपल्याला, अ ब क येथे नमूद उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबविणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमांचे गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल यासाठी सविस्तर सूचना आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाकडून वेळोवेळी आपल्याला मिळणार आहेत. तर मला आशा आहे तुम्हाला सर्वांना या व्हिडिओमधून नक्की शैक्षणिक संपादन कशा प्रकारे आपल्या शाळेची पाहिजे, ते आपण कोणत्या सुधारणा केल्या पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती मिळाली असेल. आपण पुढील व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन यासाठी नक्की पारितोषिक कोणते असणार आहेत, कोणत्या स्तरावर किती प्रकारची रक्कम असणार आहे, तसे ते पारितोषिक कशा प्रकारे खर्च करायचा आहे, त्या खर्च करण्याचा हक्क कोणाला आहे याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.